सन्माननीय महापौर, सन्माननीय उपमहापौर, माननीय आयुक्त, सन्माननीय सर्व सदस्य, सन्माननीय पत्रकार व प्रेक्षकगृहातील प्रेक्षक व सर्व जागरूक नागरिक, माननीय महापौर, सोळा सुधारित अंदाजपत्रक व सन सोळा आणि सतरा याचा मूळ अर्थसंकल्प या याबद्दल मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार आहे.
सदस्य बोलताय, नवीन सदस्य बोलताय, त्याला बघा.
आमचे दैवत वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या ध्येय या ध्येय धोरणामुळे आज आम्ही समाजात वावरत आणि समाजात कार्य करत असतो. व त्याचप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, रश्मीबाईजी ठाकरे साहेब व युवा सेना ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख वरुणजी सरदेसाई साहेब, शिवसेना ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब या प्रथमतः मी यांचा आभार मानतो व तसेच त्याचप्रमाणे शिवसेना प्रभाग क्रमांक बावीस येथील सर्व नागरिकांचा आभार. इथं मला त्यांच्यामुळे इथं बोलण्याची आज संधी प्राप्त झाली आहे. सन्माननीय महापौर, आज सन दोन हजार सोळा व सतरा याच्या अर्थसंकल्पामध्ये चर्चा करताना आम्ही नवीन आहोत, जर काही चुकीचं झालं तर थोडं सुधारून घ्या. सन्माननीय महापौर, काल सन्माननीय आपल्या स्थायी समिती सभापती यांनी जे निवेदन केलं आणि जे आपल्याला अंदाजपत्रक आलेलं त्यामध्ये सन दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळाचे सुधारित अंदाजपत्र होतं आणि त्याच्या बजेटमध्ये अठरा अठराशे चोपन्न करोड बावन्न लाख सत्तावन्न हजार आणि इकडं जे स्थायी समिती सभापतींनी निवेदन केलं अठराशे सेहेचाळीस करोड बावन्न लाख सत्तावन्न हजार. त्यामुळे तिथं आकड्यांची थोडी तफावत आहे. सन्माननीय महापौर साहेब, आम्ही नवीन असला कारणाने आम्हाला कुठले आकडे म्हणजे ज्ञात धरायचे याची कल्पना नाही, तर सन्माननीय महापौर साहेब याबद्दल तुम्ही आम्हाला खुलासा करून द्यावा. सन्माननीय महापौर साहेब, त्याचप्रमाणे स्थायी समिती सभापती नेत्र काल सांगितलं का सिडकोकडनं आज आपल्याला अठ्ठेचाळीस करोड रुपये येणं बाकी आहे. तर आयुक्तांना त्यांनी विनंती केली का म्हणजे तुम्ही हे करा. सिडको ही सर तुम्हालाही माहिती आहे महासत्ता आहे. सिडकोचं बजेट, सिडकोकडे पैसा अमाप पडलेला आहे. सन्माननीय महापौर साहेब, आज जर एखाद्या आमच्या गावठाणाच्या कोणाचं मालमत्ता कर जरी बाकी राहिलं, पाण्याचं बिल जरी राहिलं ना, तरी आपल्या लोकांचं पाण्याचं बिल, पाण्याची लाईन कट करायला आपण धावतो. एवढी वाईट परिस्थिती असताना आज आपल्या लोकांवर काय म्हणजे बजेट हे सर्वसामान्याच्या जनतेसाठी बनलेलं असतं. सन्माननीय महापौर साहेब, तर त्यावर लक्ष द्यावं. तसेच त्याचप्रमाणे सन्माननीय महापौर साहेब, या शहरामध्ये सेक्टर आज सिडकोने सेक्टर बांधलेले आहेत. काही सेक्टरमध्ये असं निदर्शनास आलं माझे म्हणजे तर काही निवासी घरं होती, तर निवासी घरावर खाली व्यावसायिक व्यवहार व्यावसायिक धंदे चालू आहेत. तसेच त्याचप्रमाणे वरती निवारा, त्यामुळे त्याचं सर्वेक्षण करून त्या त्यामुळे त्यांना मालमत्ता कर जो आपण लावतो तो कमर्शियल रेटने लावून जेणेकरून आपल्या रेव्हेन्यू मध्ये सर इन्क्रीज होईल. सन्माननीय महापौर साहेब, आज सर्वात मोठा प्रश्न म्हणजे गावगावठण. आज सर्वांवरील टांगती तलवार आहे आमच्या सर्व प्रकल्पग्रस्तांवर. त्यामुळे सन्माननीय महापौर साहेब, कुठंतरी एक शासनाकडे तुम्ही धोरण ठरवून जे आम्हाला त्याच्यासाठी काय दोन पट तीन पट जो असेल टॅक्स तुम्ही आमच्याकडनं बेअर करून, त्यामुळे आज संपूर्ण गावगाव एकोणतीस गाव आहेत, तर संपूर्ण गावातले आज एका घरावर चाळीस घरं पन्नास घरं झालेली आहेत. त्यामुळे महापौर साहेब, आज आपल्या जर काही धोरण सरकारकडनं ठरवलं गेलं ना, तर त्यामुळे आपल्याला पालिकेला मोठ्या प्रमाणात आज रेव्हेन्यू तिथून एक येण्याचा एक स्रोत आहे. त्यामुळे सन्माननीय महापौर साहेब व आयुक्त साहेब त्याबद्दल एक शासनाकडे पाठपुरावा करून एक मूळ गावठाणाचा विस्ताराबाबत जो ठराव आहे तो त्याच्याकडे लक्ष देऊन जेणेकरून तिकडच्या लोकांवरची जी भयभीत झाली आहे जनता तेही दूर होईल आणि आपल्या पालिकेच्या इन्कम मध्येही भर होण्यात येईल. तसेच त्याचप्रमाणे सन्माननीय महापौर साहेब, आपल्या जो ग्रँट मार्फत ग्रँट मार्फत आपण दिलंय एकशे तीस करोड अठ्ठावीस लाख त्र्याण्णव हजार. सन्माननीय महापौर साहेब, एखादा एक अधिकारी त्याच्यासाठी स्वयं अधिकारी नेमून जेणेकरून आपल्याला राज्य शासनामार्फत व केंद्र शासनामार्फत जेवढा जास्तीत जास्त निधी आपल्याला उपलब्ध करून घेऊन जेणेकरून आपल्या पालिकेच्या याच्या पालिकेत पैशाची भर होईल, त्यासाठी एक स्वयं स्वयं अधिकारी नियुक्त करण्यात यावा, जेणेकरून आज त्याचा आपल्याला भविष्यात फायदा होईल. त्याचप्रमाणे सन्माननीय महापौर साहेब, माझ्या प्रभागाबद्दल बोलायचं गेलं तर गाव गाव गटर आणि थोडी सिडको वसाहत थोडी आहे, त्यामुळे सर खरं सांगायचं गेलं तर फार बिकट परिस्थिती आहे साहेब. गटर लाईन, सिवर लाईन आणि वॉटर लाईन साहेब, गटराच्या लाईन मधनच आमच्या वॉटर लाईन गेलेल्या आहेत साहेब. कधी कधी पियाला पिण्याच्या पाण्यामध्ये पण गटाराचं पाणी येतं. कधी कधी सिवर लाईन सिवर लाईन ही वॉटर आपल्या वॉटर लाईनला जॉईन असल्यामुळे कधी कधी पिण्याच्या पाण्यामध्येच ते सिवरचं पाणी जातं साहेब. फार बिकट परिस्थिती आहे. यामुळे एवढा प्रॉब्लेम होतोय तिकडच्या जनतेला साहेब, दर दररोज प्रदूषणाला आणि आपल्या नेहमीच आजारांना सामोरं जावं लागतं. तर सन्माननीय महापौर साहेब, तुम्हा तुम्ही तुम्हाला या यातला तुम्हाला फार मोठा अनुभव आहे, त्यामुळे सन्माननीय महापौर संबंधित सर्व गोष्टीचा विचार करून आपल्या बजेटमध्ये ती तरतूद करण्यात यावी व तिकडच्या पाण्याच्या लाईन, वॉटर लाईन आणि सेवर लाईन या एखादा एखादा संबंधित अधिकारी नेमून वेगळ्या करण्यात याव्या यासाठी प्रयत्न करा. तसेच माझ्या प्रभागातील जे रस्ते सिडकोकालीन फुटपाथ होते आणि गार्डन्स त्याबद्दल असणारी काही कामे आहेत साहेब, ती अर्थसंकल्पना तरतूद करण्यात यावी. धन्यवाद साहेब.